नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मुलगा. आज आपल्या सोलापूर जिल्ह्यात जास्त म्हणजे भरपूर पाऊस झाला. एका तासात मित्रांनो गुडघ्याला पाणी थांबलेलं आहे. आपल्या शेतात तर कांद्याच्या रानात खूप प्रमाणात पाणी साचले, तुम्ही बघू शकताय मित्रांनो. आता मी कांद्यातील पाणी काढतोय, बघू शकता तुम्ही. आता मी कांद्यातील पाणी काढायला गेलोय. आता कांदे तर खूप प्रमाणात पाणी साचले मित्रांनो, गुडघ्याला पाणी आहे. आता वडील पण काढायला लागलेत, त्या पलीकडे आहेत वडील, अलीकडे मी काढतोय. आता आपल्याला पाण्यात कांद्यातील पाणी घास गवताच्या रानात काढावं लागणार आहे मित्रांनो. ते बघा, मी प्रत्येक वाफा फोडून वाफ्यातील पाणी बाहेर काढतोय, बघू शकताय. इळा नेलाय, एका इळ्यानं प्रत्येक वाफा खांदतोय, त्याच्यातील प्रत्येक घाण काढून पाण्याला वाट करून देतोय मित्रांनो. अजून मित्रांनो पाणी काढून चहा प्यायचा आहे, मग जेवण करायचं आहे, कामाला जायचं आहे मित्रांनो. आज कारखान्यावर नाईट शिफ्ट चालू आहे. पाऊस चालू आहे बारीक बारीक, तसेच पावसात पाणी काढतोय. कांदे लहान आहेत त्याच्यामुळं पाणी काढावं म्हणलं. मित्रांनो आपला ऊस तर खूप प्रमाणात पडला आहे वाऱ्यानं, वारं पण खूप होतं. 860032 ऊस पूर्ण झोपलेला आहे आपला. भरपूर प्रमाणात पाऊस झाला, एक तासच पाऊस झाला, पूर्ण वाट ते पूर्ण बंद झाले मित्रांनो. इकडील जरा पाईपच्या तोंडाला घाण अडकली होती, म्हणलं घाण काढाय म्हणून एक घासाचा तुकडा घेतला होता मित्रांनो. घास गवत कांडी घेऊन पूर्ण घाण काढली त्याच्यातली. प्रत्येक वापू चार चार सऱ्या भरल्यात मित्रांनो, बघू शकताय, फुल पाणी भरले. आता जरा वरचं पाणी काढतो जाऊन. लय अपदा व्हायला लागली राव, चिखलात पडतोय कुठंतरी असं वाटतंय. वडील खवळायला लागले तर पाणी पटपट काढ का तुला कामाला जायचं म्हणतात. 6 वाजलेत मित्रांनो पाणी काढायला. अजून भरपूर पाणी काढायचं, अर्धा एकराच पाणी काढायचं मित्रांनो आपल्याला. आता आपण व्लॉग चालू केलेत मित्रांनो, शेतकरी मुलगा. इतक्या दिवस चालू होतं आपलं जरा फार्मरसाठी, पण आता व्लॉग प्रत्येक स्टँड आले आज आपलं. स्टँडच्याद्वारे स्टिक पण आले, त्याच्याद्वारे व्हिडिओ काढतोय. आता आपले डेली व्हिडिओ अपलोड होतील. इतके दिवस व्हिडिओ काढायला कोण नव्हतं आपलं, आता आपले डेली व्हिडिओ अपलोड होतील. पूर्ण आपलं चॅनल मायनसमध्ये गेलेलं आहे मित्रांनो. तुम्ही असा सपोर्ट राहू द्या, तुमच्या सपोर्टमुळं आज इथपर्यंत आलो आहे मित्रांनो.
बास करा म्हणतोय तर पाणीच काढ म्हणतात. तर अजून लय पाणी आहे मित्रांनो, अर्ध्या एकरातलं पाणी किती निघणार आहे बघू शकताय. व्हिडिओ काढायला कोण नाही म्हणून स्टँड मागवलं होतं. हा व्हिडिओ स्टँडद्वारेच काढला आहे मित्रांनो. आणि क्वालिटी ती स्टँडमुळे मित्रांनो. घरात आलो जरा जुनी वही हुडकली आपली, चॅनलचा पूर्ण डेटा लिहिलेला, जुनी वही सापडली. पुन्हा म्हणलं आता आजपासून अजून त्या डेटा चालू करावा लिहिण्यासाठी. तर मित्रांनो भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपलाच शेतकरी मुलगा, तुमचं असंच प्रेम राहू द्या. तुमच्या सपोर्टमुळे सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात.